अ बाई पिंके, सांग ना माय, ये आई खव्यात टाकू का मैदान करू का याची बी गुलाबजामुन? सांग माय बाई, अंदाज सांग. अ काकू हो, करा ना, लागतातच सगळ्याचे करा ना. सहा किलो खव्याचे अं, करायचे आहेत ना. लय होतीन ना बाई, हा लय होतीन ना बाई इतके मोठे नाही मग मन कर ना, लय नाही होती. किती जण आहेत बाई आपण? पाच सहा बाया, तो आई बाबा आणि तो भाऊ लागे तुम्ही घरातले, एवढेच की नाही? अ, काकू असं थोडी आहे मग काका तुमच्या घरी मग काकाले काकाले घरी डबा न्यायचा, रामा ते जेवायले समजा ते लेकरं बाकरं हे ते माणसाचा घरी डबा तो होती ना टाका करून. हा ए उगाच लय मोठे होती ना वा पिंके, बरोबर आहे ना? इमलीचं इमली लय नीट होती. हा चार किलोचीच तर लय झाले बाई, थोडे होतात का? लहान लहान गोळे करा ना. नाही व शिटू? नाही मला अंदाज नाही समजत एवढ्या जणांचा. तसे आता आपण पंधरा वीस जण होऊन राहिलो ना, एवढ्या जणांचं मी कधी नाही केलं, मला अंदाज नाही समजणार बाई. हम्म शिटूच्या शिटूच्या सासून शिकून पाठवलं बरोबर की सांगितलं तेवढंच कर, पुळे पुळे करू नको. नाही व शिटू, म्हणून उलसक काही सांगून नाही राहिली लागे. नाही नाही, तसं काही नाही, <laughs> तसं तसं काही नाही, पण मला खरंच नाही समजत एवढा अंदाज. आमच्या घरी काही करत असलं की मी आईलाच विचारत असतो. अ, काकू तुम्ही तुमच्या मनानं करा ना. सहा किलो खवा आणेला आणि एक किलो शिल्लक चाललं आणेला येईन, म्हणजे पुरा सात किलोच आहे ना, आणि कमी नाही पडलं पाहिजे ना. करा ना भरभरून. माय पिंके, <laughs> मंगेश ना आणला असेल खवा तुझ्या सासू ना माय आम्हाला नवसाचं नवाई जेवायला बोलावलं आणि त्या सासूला विचारणं माय किती करावं लागते तर, नाही तर आम्ही मनानं करू. माय सकाळी म्हणीन माय बाई माघारी बंगाच काढला, एवढं मोठं केलं, लग्नाची पंगत होती काय अशी म्हणीन माय बाई. हा मला माय त्या सासूला सांग ना म्हणा, माय जेवढं करावं लागते तेवढं काढून दे म्हणा, आम्ही तेवढं करतो आणि चालू होतो माय घरी. हा शिल्लक गिल्लक झालं तर तो सासू उगाच माय आम्हालाच म्हणीन. नाही वा, काही म्हणत नाही तिची सासू. काहून एवढा नावानं बोट मोडता वा? हा नाही गंगूबाई, तसं काही नाही. हे पहा अंदाज तुम्ही सांगून द्या एकदाचा, मग त्यानुसार करतो आम्ही. करा करा, तुमच्या मनानं करा. तुम्हाला काय येत नाहीत काय? एवढाले कार्यक्रम करता, संस्थांचे पंक्ता असल्या की समजा करता तुम्ही बायांना की तुम्हाला का आता का का पाच सहा किलोचे गुलाबजामुन येत नाहीत काय? करा, एवढा घेऊ नका मले. हा एवढा काय भेटा नाही मले, बोलावलं नाही तुम्हाला स्वयंपाकाले. करा तुमच्या हिशोबानं. हे बा तर ती कट्ट भरेल आहे साखरेचं, अजिबात चिंता करायची नाही. हा भरभरून पाक करा साजरा. मागाचं काम काही असं तसं नाही, तुम्हाला माहित आहे मोठ्या लोकांच्या घरी कायची नपूर नसते. आणि कवा समजा जणीनं पहिले सरबत पेलं काय? आ पिंके, बाहेर सरबत केलं, चहा केलता नाही त्याले? नाही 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 नाही, उन्हाळ्या चालू आहे, सरबत कर साजरं आणि भदभद साखरे टाक. हं, गोड कर साजरं, गोड आवडते ना समजा जणीले, गोड करा. आणि मळ्यातलीच लिंब आहे, हा? माघारी काची कमी आहे, समजत आहे. करा करा, तुमच्या हातानं करा, अं, काही हिसपीस मानू नका.
अन सगळं करा, लय मोठं लय मोठं करा. मग नाही येऊन येऊन राहिली ना माय, माय भाऊ येऊन राहिले ना, पाहुणचारात पाहुणचार आहेत ना, दोघी जणी अलग अलग असते तर दोन खेप करा लागला असता ना. हा हं. तुमच्या घरी बी नाही जावं ओले ओले गुलाबजामुन. हा हा बा इलायची हाय लय मोठे आणेल, इलायचीची पावडर टाक जा साजरी. हो मागरचं काम लय नॅरो राहते. हो ते मोठ्या लोकांच्या घरी तुम्ही काही केलं नसेल ना, आता करून पा. इलायचीची पावडर देतो बा पिंके, इलायची काढून देतो देले. करा हो करा, तुमच्या मनानं करा. हम्म. हा, बरोबर अंदाज आला. गंगू बाई काही मै बाई सुकान खाऊ देत नाही बाई. पिंके सांगू माय बाई, करू का समदे? करा ना हो काकू, कुठंच माझ सासूच्या नादी लागतात. तुम्हाला तर माहिती आहे तिला बडबड करायची सवयच आहे. करा सगळं, आणलं नाही एवढं मी सांगून राहिली ना, करा. काही शिल्लक गिल्लक नाही होत. शिल्लक कसं होणार आहे? करा करा लय मोठं. असा चान्स काही तुम्हाला डबल भेटत नाही की माझी सासू तुम्हाला वाटते का डबल जेवायला बोलावीन? हा <laughs> आताच बोलावलं घ्या जेवून. <laughs> करा काकू, काही नका भिऊ, करा, मी सांगून राहिली ना. घेऊ मग शिटू कर मग, दे मला उ- उंडा साजरा तयार करून, त्याचा हा मैदा साजरा त्यात मिक्स कर माय बाई, मग गोळे करतो मी साजरे. आ, हो द्या ना मग, मी करते ना. हो shantabai ना बरं बाई, सुनीला दिलं धाडून बाई, टेन्शन नाही. मग काय तर माय, आता आपल्या सुनाईले यायला टाइम आहे माय, त्यात लोक आपल्यालाच पुढे पुढे करावं लागतं. माय हे सरिता कोई येते हो? हा मला म्हणे होय पुढे मी आलीच, अजून येतेच येते, येत नाही वाटते बाई सरिता, चट देते पहा ना. नाही हो मी बोलावलं तो काकू, तोपर्यंत मी हे करू का, लसूण बिसून निवडायला घेऊ का? है ना? हो कर ना माय, तेवढा स्वभाव होते तुला सकाळी स्वयंपाकाले, मग करून ठेव ना ताई. हे पाय मी तर म्हणतो काही मसाल्याचा पेंड गिंडी वाटून ठेवला चालते पिंकी, काही फराक खराब नसते होत काही, फिरीजात ठेवून द्या. सकाळ काय काय करशील माय बाई? हो काकू बरोबर आहे. हो आताच करतो मग मी, सरबत करतो ना तुम्हाला पहिले. आम्हाला नको करू, या सरिताले कर माय बाई, सरितालाच लवकर आली बा. पाय हो माय, आता घरचं आवरण ये ना. बसा काकू. हो माय बाई बसा, मी सरबत करते. मा नको करू माय, या बायाचं कर, म्हणले पाहिजे सरबत गिरबत. आता तर चहा प्याला माय. बाय पेना, माझ्या सासून सांगितलं ना, करा करतो ना चांगलं धमधम साखरा टाकून. <laughs> आम्ही का आमच्या घरी का धमधम मीठ टाकतो का हो त्याच्यात? हा साखर टाकतो. तर सासू काय करत असते? कशी आहेस हो बाई? हा मजेत आहेस? हे तुझी आत्या तुला तरात देते आहे ना, तर देतेच आहे ना फोनवर. तू आता सांगत नाहीस काही, पण मला का कळत नाही का किती लोड झाली माय, किती लोड झाली पिंकी, अंगाला चिटकली नाही ना. हा आणि एवढ्या गरमीच्या साड्या कोण घालतो? अहो आई <laughs> साड्या मुद्दामून घातल्या आता. आई म्हणतात साड्या घालत जर चांगली दिसतं साड्यावर, नाही तर काही मी साड्या गिड्या नसतो घालत. <laughs> मला तेच ते ड्रेसच घालतो मी. तुला तर माहित आहे माय पहिल्यापासूनच जीवार येते.
साडीन गिळीन तो गोंधळ मला आवडतच नाही तो. हा मग काले घालत आवडत नाही तर उगाच काले घालत घालत नको जाजो. तर फुले का आहे हा? ते म्हणते नाही ते म्हणते साडी घाल. अमाय तू गुंडाय ना म्हणा एकावर एक दहा साड्या माय मालेकीले घाल म्हणते घाल. हा तुला गरमा होते ना बाई, अजिबात घालायचे नाही. अं, तिला काय आहे हा अं, भाशी सून आहे म्हणून काय काय जबरदस्ती करते काय? हा लोकच ती कोणती तर ऐकत होती काय? हा भाशी होय गरीब आहे म्हणून ऐकते तर काही नाही ना, किती गरमा होते काही घालत नको जायचं. तुला आवडत नाही ना अजिबात घालायचं नाही. काय इतकं ऐका लागते तिचं? हा पाय ना कोण्या सकाळची आली मी तर आली का? हा अशी आहे तुझी आत्या, हा अशी करते. हा हं, भाऊजाई म्हणून तर मला काही मान देतच नाही. हा अ, पण इन म्हणून हा इन म्हणूनही काही मान देत नाही, अशी करते. म्हणून तर बापाला म्हटलं मी येत नाही, मी येऊनच नव्हती राहिली. बघतो तर बाबाने जबरदस्तीनं आणलं मला, येतच नव्हती मी. नाही बाई कशी बाई तुला बोलावलं एवढ्या यानं तर बरं झालं आली. अं, आली नसती तर चांगलं वाटलं असतं का? मा सासून सगळ्या गावातल्या बायाला जेवायला बोलावलं, म्हणजे आमच्या एटातल्या आमच्या वाड्यातल्या असं आहेत ना पाच सहा जणी, ते सगळे जेवायला बोलावलं. तू येऊन राहिली म्हणून तो संग, तू आली नसती तर चांगलं वाटलं असतं का? हम्म, बरी शकली असती तिची साजरी तोंडावर पडली असती बायाच्या देखत. मले तू आधी नाही सांगलं, आलीच नसती मग तुम्ही. आ बाय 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 मी येऊन राहील लोकांना दाखवते का मले जीव घातला म्हणून लोकांना दाखवते का म्हणून बनवल्या तिने त्या बाया. हा नाही तुझ्या आत्या मा वैकीची नाही. हम्म, एक नंबरची चिकट, मांजरीच्या गुवापेक्षा चिकट आहे तुझ्या आत्या, काय कामाची नाही ना सडा टाक्याच्या कामाची ना सर्व्याच्या कामाची. कशी वाई आई नको बोलू ना, ऐकीन ना. आता चांगली राहून राहिली आई आत्या मा संग, लय मस्त मला धंदाही करून राह लागू राहिली लागे. तिनंच म्हटलं तुले बला, तुला तिनं स्वतः तुला फोन केले की नाही बरं? म्या म्हटलं का मी मी म- पण मला म्हणजे मा मा हातचा फोन घेऊन आत्यानं म्हटलं ना तुले या बाई या बाई म्हटलं नाही काय? हा लागे अं, आ, कुमारसाठी म्हणे कुमारले आणलं पाहिजे म्हणे. आता चांगली राहून राहिली आई आत्या, तू बी चांगली राहत जाय तिच्या संग. काले उगाच हे करतो मग आल्या आल्या त्या पाया काऊन नाही लागली तिच्या? काले काले लागू मी तिच्या पाया? साधू संत आहे का ते कोणची? आ नास्तिक बोळ्याची, आणि तिच्या काय पाया लागू मी? साधू आहे का ते कुठची? आई काही कोण बडबड करतो? आ किती झाली तरी माई सासू आहे ना ते आत्या. आ मग आता तू आल्या आल्या तिच्या पायाला तर लागा लागत काय तिच्या डोक्यात आलं तर मग की काही दिवसानं मला म्हणते ते की तुही माय माया पाया नाही लागली, उगाच त्याच्यावरून माझ्या भांडण करते. तुला काय फरक पडला असा टेकलो तिच्या डोक्यावर मुंडकत तू बी नाही लस करत राहत. तुझी सासू मागून आहे ते मै ननद होय पहिले. हा भाऊ जर इतक्या दिवसानं घरी आली तर काय अं, बशीन का तिच्या डोक्यावर मुंडके ठेवत? हा काय का तुही सासू काल झाली ते माई ननद किती दिवसाची आहे हा? पहिले पास पहिलं नातं ननदचं तिच्या संग मला ननद म्हणून लागेल तिच्या पाया मी कुई. हम्म, तुही सासू काय का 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 माय बाई हम्म, इनीचं नातं पकडते का लागे तुही आती आता? हं, पकड ना म्हणा ना, मी बी पकडतो इनीचंच नातं. हा तसं तर बातच मग भाऊ भाऊ करते, भावाला तर म्हणते भाऊ आपलं काही नातं जुनच रे बापा, हा असं बापा तसं बापा करू करू भावाच्या लगे गयात पडते. हा आणि मा संग लागे इनीचं नातं जोडते का? चौथी बाई चल, मला गावातल्या बाया येलायत, चल तर ती बस आता, ये आता बाहेर जाय तिकडे. त्या गावातल्या बाया येलायत का बसू का मी? मी अंग टाकतो बाई जशी कंबळलं हेकोळ झालं मला. तर बापा आले तर गाडी घेता घेता म्हातारा झाला, तो बापन गाडी नाही घेत, तो घरी कशी साजरी गाडी आहे व. हा तो आत्याला तेवढं नाही का अक्कल सुचली? हा म्हणत होती पोराले की जाय गाडी घेऊन आणि घेऊन ये म्हणून मामा मामीले. हा तेवढं नाही जमलं, पाठवलीस ती गाडी तर का पेट्रोलले पैसे दिले नसते का आम्ही? येऊ दे ना जावाई बुवाले म्हणतोच मी, म्हणतो जावाई बा म्हणून नाही म्हणत त्याले, त्याले भाचे बा म्हणून म्हणतो, म्हणतो भाचे बा गाडी घेऊन आले असते तर का पेट्रोल जायला असतं का तुमचं म्हणतोच मी. उन्हाचं आम्हाला एसटी न बोलावलं. आई बिचारा काही बडबड करतो का काही म्हणशील त्याले, ते खायला येणार होतं तुला गाडी घेऊन घ्यायले, काय लावतो बिचारा आई तू, मग तुम्ही स्पेशल गाडी घेऊन काऊन नाही आले? हा लय ढाई आली व सासरची, हा लय वळवळत त्याचीच त्याचीच बाजू घेऊ घेऊ बोलता. हा माय बाई पिंकी लय इकडे रमली माय. हा म्हणत नाही का नवऱ्याले काही एवढा काय धाक पडू देत? आम्ही काय का त्याच्या गाडी माथा हो का? हा लग्नाच्या आधी हं, तो मंग्या काही ढंगाचा नव्हता, आताही काही नाही, जवाई झाला म्हणून का लय जवाई बुवा जवाई बुवा करून चपडो का मी त्याले? त्याचे सारे गुण मला माहित आहे. हितभर होतं लंगोटात फिरे माया देखत, मॅच केलं बायत पण त्याच्या मायचं. हा मात जड होती आणि चालला म्हणता आता जवळ झाला म्हणून मला डोळे दाखवते काय? मॅच धुतले त्याचे बाव ते. आई बिचारे कशी काही नको बोलू ना तू, कशी वाई तो जावई आहे तो आता फसाय का तुला आता? काही काही लावतो बिचारे, काही म्हणशील नाही त्या गावातल्या बायाच्या देखता. आई तुला जावई आहे ते आता असं बोलत असतात का काही? आता माय त्यात काय झालं? <laughs> का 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 जवई आता कालचा हा भासा लहानपणापासूनचा माघारी दिवाळी येत शेंबूड मीच पुसू द्याचा. हा <laughs> मामी मामी करून मामा पुढे माग पुढे पय मामी अंग धुन द्यान मामी अव संडासले गेला तर डोंगर मायला ना धुवायला मला आवाज दे मामी शी झाली मामी शी झाली करू करू का आवाज दे हातवा नवरा आता मोठा मले जवयाचा तोरा दाखवते. चल चल बरं बाहेर, ऐकायचे काही बोलू नको बिचारी, मला तर धाकच आहे माय, एक ऐकून त्या आत्याचा आणि एक ऐकून तो आला. काय झालं काय गप्पा चालू आहेत माझ्या दोघी माय लेकीच्या? म्हटलं वहिनी अंगठा का लागत होता? हो ना त्या पोरीला तेच म्हणून राहिली ना, कंबळला जर सारखं करतो, पण हे म्हणते चल माझ्या गावातल्या बाया आल्या बोलते त्या संग. आता का गावातल्या बाया संग का संध्याकाळी बोलल्या जात नाही का? हाव ना आता मुक्कामी या पोरीला भलती घाई झाली बाई. वंस.
काही मला अंगावर द्या बरं साजरं पतलं चितलं. ये थंडी वाजते बाई, अति कूलर पाहिजे होता बाई. आई एसी चालू आहे ना. अरे एसी कोणती हवा देते का व? कूलर कसा भंग हवा देते अंगाले, जशी हवा लागते ते. हे एसीची हवा लागत नाही बाई अंगाले, गरमाच होते बाई मले तर. कूलराची बाई मले लय अं, आवड आहे जशी, म्हणून तर आम्ही एसी घेऊन नाही राहिलो. एसी बाई काही हवा देत नाही बाई व, कुई हवा लागते त्याची. हा चालू आहे का न बंद आहे का कळत नाही माय. कूलर कसा भंग हवा लागते अंगाले, अशी घाम वाहून जाते. मग मग पाणी टाकतो आम्ही तीन टाइम कूलरात आणि लगे थंडगार करते म्हणलं आमचं धाबं. मग धाब्याचं घर आणि त्यात कूलर काय थंडगार असते म्हणलं, अति गरमा होऊन राहिली बाई मले. <laughs> वहिनी कूलर वाल्याला एसी काय हवा देईन, बरोबर आहे. <laughs> पाय व पिंके, तो मायली एसी हवा देत नाही. आम त- तुम्ही दोघी बसा बोलत, मी चालली. मी पाहते किचन मध्ये काय राहिलं काय नाही ते. कुठे तुमच्या दोघीच्या मधात मी माया चुराडा करू जकरा काही. वहिनी मा गावातल्या बायले बोलावलं म्हणलं म्या सकाळी जेवायले. हा समजा जणी मा घरी जेवायला येतात, बोला ना माय. मेले काय स्वयंपाक करायचं सांगता काय? हा <laughs> गावातल्या बायाला काले बोलावलं ची? लयच मन मोठं केलं. आज लोक तर माय मले नाही बोलावलं, आता लगे गावातली बाया बोलावल्या का? काय पराक्रम का आहे म्हणलं तुमच्या घरी? नाही पराक्रम काही समजला नाही आम्हाला. मग पिंकीचे बाबा बी म्हणत अं, का आयले का आयले पुस पिंकीले. मी म्हणलं पुसलं बाबा, काहीच नाही. मग तिचे बाबा मग काय नाही काय नाही. म्हटलं राहू द्या, काही नका नेऊ, काय तर पराक्रम आहे तर आपल्याला माहित नाही. मग का आले उगाच? तर आम्ही मोठ्याच्या मोठं गिफ्ट आणलं असतं तुम्हाला. अम्मा ये ना वहिनी, ये ना. हा येतो ना. माय बाई खोली लय मोठी आहे म्हणलं हे तुमची. माय बाई मोठे दाटी आहे वा साजरी. हा मस्त आहे माय बाई, बरं आहे. तसं काय तुम्हाला एवढ्या मोठ्या खोलीची काही गरज नाही. हा पिंकीची खोली लय लहान आहे बाई, लय तुमची काय बाई लेकरं पोरगी गिरगी ते काय बाई, ते पोरीचे खेळणे पुस्तकं काय सुचत नाही बाई त्या खोलीत, लयच पसारा आहे बाई. लय लहान चुकली आहे ना तिने रा. ही सध्या स्पेस मोठी आहे व. नाही व वहिनी, ह जराशी येते हे, जराशी मोठी येते, पण ते माहिती येईल ते अट्याच पाहिजे ना माय, त्याला ते बाथरूम अट्याच होय ना, म्हणून ते ते घेतली. ह काही रोज का त्या मुत्याला जातात का ना नाणीतच का बसेल? अट्याच पाहिजे अट्याच पाहिजे, खोली मोठी पाहिजे माय. त्या नाणीचं काय करावं माय बाई? का बरं कशी मोठी धाटे कपाट आहेत काय बाई? मा पिंकीच्या खोलीत लय लहान लहान कपाट आहेत बाई. हा वंस हे काय बरोबर नाही झालं बाई. हा माई पोरगी काही नाही म्हणत म्हणून तिला उलचीकच खोली दिली का? हा लेकरवाळ्याचं काम राहते आता तुम्हाला काय माय बुडा बुडीले? हा एवढ्या मोठ्या खोलीचं काय काम आहे? लय मोठी खोली आहे बाई हे, आणि तिची लय लहान आहे बाई व. हा आता माय बे माय वहिनी माय बाई ते त- म्हणजे काही खोलीचं काही कोणा वाटून नाही घेतलं ना माय. हे बांधलं तर वागतीस ते ना माय बाई त्याच्या अरे ते बाथरूम अटॅच केलं तर माय बाई अन गेले नव्हती म्हणून ते माय हे पिंकीच म्हणे आम्हाला ते पाहिजे आम्हाला ते पाहिजे. मग त्यांनी त्याचं तिकडे रामायण मांडलं माय बाई. तिला कुठे अक्कल आहे, तिला कुठे अक्कल माय बाई हो. तुमच्या खुर्ची आहे का माय? खुर्ची टेबल बसला का माय बाई हो? सांगा बरं, दोन दोन कपाटा बसले, एवढा पलंग बसला, लगे खुर्ची टेबल एवढी मोठी जागा. हा माय बाई बाई हे खोली लय मोठी आहे बाई हो. काय पलंग गेले साजरा आहे हो हा काही करून घेतला हो वंश. ते फर्निचर केलं तर तेच केला ना वहिनी. अन पिंकीच्या खोलीतला तो लग्नातलाच आहे वाटते, आम्ही दिलता तो. हो त्याचा तोच आहे माय. सांग माय बाई, बरं झालं आम्ही दिलो, नाही तर का आमच्या पोरीला का खाली निघलो असतं काय सांगा माय तुम्ही. वहिनी आमच्या घरी काय कमी नाही, एवढं मोठं फर्निचर केलं म्हणलं मग ताक ते दिली बी एक करून घेतला असता. मग दिलता तुम्ही होता तो साजरा म्हणून केला नाही, नाही तर माझ्या घरी काची कमी आहे. एका दिवशी अशी शंभर पलंग करू शकतो मी मग. हम्म, म्हणून तर मा पोरीला एक नाही करून दिला लग्नातला तो बी माय बाई किती यानं घेतला होता. कोणता ते इकतचा रेडीमेड वाला कोणता साजरा राहते असा करून घेतला की दटवट बनते. माय बाई बाबर गादी कशी नरम नरम आहे. मा पोरीच्या पलंगाची गादी भली बाई कडकली आहे. तेच आहे वाटते लग्नातली खराब झाली शी ना माय. सांग बाई. हा आ? मी साजरी या बाई संग वहिनी वहिनी करून प्रेमानं बोलून राहिली, लय तोरा वाढून राहिली. हा चांगलं हो ना बाई, साजरा नाही बाई लोक लय बोलून घेतात. लहान झाली का आता हिची? हा एका क्षणात तिची काढू शकतो मी. चालली मोठी टमरेडी टमरेडी मापुढे हेडगावून राहिली. वंशा मी काय म्हणतो.